नमस्कार मित्रांनो, आज आपण एक गोष्ट करूयात, एक महत्त्वाची गोष्ट हिंदू धर्माविषयीची. अनेकांच्या आवडीचा विषय आहे तो, माझ्याही आवडीचा विषय आहे. तर सध्याच्या काळामध्ये हिंदूमध्ये दोन गट पडलेले आहे. एक आहे सनातन हिंदू, दुसरा धार्मिक हिंदू. यात कोणता फरक असतो? तो महत्त्वाचा फरक आहे. त्या फरकावर सध्याच्या देशातलं राजकारण सुरू आहे. हा फरक लक्षात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की नक्की तुम्ही कोणत्या बाजूचे आहात. आणि मी अपेक्षा करेल की तुम्ही चांगल्या बाजूने उभे राहा, चांगल्या बाजूचे असाल. तर सनातनी हिंदू कोण असतो? सनातनी हिंदू तो असतो जो संकुचित विचारांचा असतो, तो ढोंगी असतो, तो पाखंडी असतो. त्याच्यासाठी धर्म हा केवळ पैसे कमवण्याचा किंवा इतर लोकांवर सत्ता गाजवण्याचा मार्ग असतो. म्हणजे मंदिरं तुम्ही बघितली असेल, आजकाल तर नवीन नवीन मंदिरं बांधण्याचा एक वेगळा ट्रेंड आला आहे. नुसतंच मंदिरं नाही, जी अस्तित्वात असलेली जी मंदिरं आहेत त्यांच्या जागी, म्हणजे पंढरपूरचं प्रति पंढरपूर, बालाजीचं प्रति बालाजी, शिर्डीचं प्रति शिर्डी, शेगावचं प्रति शेगाव, असला काहीतरी भंकसपणा सुरू आहे आणि सगळीकडे पैसा घेतला जातो. जे नवीन मंदिरं बांधली आहे तिथं पण तुम्हाला VIP pass लागतात मोठमोठ्या पैशाचे, त्याच्याशिवाय दर्शन मिळत नाही. आजवर तुम्ही कधी ऐकलं होतं मंदिरात जाण्यासाठी पैसे लागतील म्हणून? कधी विचार केला होता स्वप्नात? पण नाही. हे या सनातनी हिंदूंचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे, ज्याच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा, थाळ्या वाजवा किंवा मोबाईलनं असं असं करा, म्हणजे त्याचा प्रकाश दाखवा, काही करू शकता. यांना धर्माचं काही पडलेलं नाही, यांनी धर्मातलं काही वाचलेलं नसतं. हे फक्त नाव घेतात पण प्रत्यक्षात काही वाचलेलं नसतं. ना रामायण वाचलेलं असतं, ना महाभारत वाचलेलं असतं, वेद उपनिषद पुराणं तर खूप दूरची गोष्ट झाली आणि त्यांचा अर्थही त्यांना समजत नाही. हे सारे सनातनी हिंदू आहेत, जे खरं धर्माचे मारेकरी आहेत. या लोकांमुळे हिंदू धर्म जो जगभर नावाजला गेला होता, ज्याच्यासाठी साऱ्या देशातले साऱ्या जगातले लोक भारतात यायचे, तो हिंदू धर्म यांनी नासून ठेवला आहे. यांच्या विरोधात कोण आहे? यांच्या विरोधात धार्मिक हिंदू, ज्याला त्यांनी सध्या दाबून ठेवलं आहे. धार्मिक हिंदू कोण असतो? धार्मिक हिंदू हा प्रागतिक विचाराचा असतो, पुरोगामी विचाराचा असतो, पुढारलेल्या विचाराचा असतो. तो धर्माला गांभीर्याने घेतो. त्याच्यासाठी धर्म ही खाजगी गोष्ट असते, सार्वजनिक गोष्ट नसते. त्याला मंदिरात जाण्याचीच गरज भासते असं नाही आहे. मंदिरात जातो तो भावनेने जातो, पण मंदिरात जाण्याची गरज नसली तरी मनातल्या मनात प्रार्थना करतो. त्याच्यासाठी हा निराकार देव आहे, सगळीकडे देव आहे, निसर्गात भरलेला देव आहे, प्राणीमात्रांमध्ये देव भरलेला आहे.
त्याला दर्शनाचे पास विकत घेऊन किंवा हे बुवा बाबा येतात त्यांच्या सभा संमेलनांना, इव्हेंट्सला जाण्याची गरज वाटत नाही, त्यांची प्रवचन ऐकण्याची गरज नाही. त्याच्यासाठी तुकोबा, ज्ञानोबाचे अभंग, ओव्या खूप झालं. हा सहिष्णू आहे, हा समंजस आहे धार्मिक हिंदू. तो इतर धर्मांचा आदर करतो, तो प्रेम करतो, तो मैत्री करतो. त्याला माहीत आहे की आपण जर इतर धर्माचा आदर केला, इतर धर्माच्या लोकांसोबत जर प्रेमाने वागलो तरच आपण देखील सुरक्षित राहू, आपला देखील विकास होईल. तो स्वतःही चांगलं आयुष्य जगतो, इतरांना चांगलं आयुष्य जगण्यासाठी मदत करतो. त्याच्या मनात कोणाविषयी द्वेष नसतो. अख्ख्या समाजाचं भलं व्हावं, त्याच्यामुळे देशाचं भलं व्हावं, आपलं भलं व्हावं, आपल्या मुलांचं भलं व्हावं, आपल्या आजूबाजूच्या लोकांचं भलं व्हावं, हा देश चांगल्या अर्थाने मोठा व्हावा, हीच त्याची इच्छा असते. त्याच्यासाठी तो प्रामाणिकपणे काम करत असतो. तो कुठे प्रवचनं करत नाही, तो कुठं फेऱ्या काढत नाही, तो कुठं अथर्व शीर्ष म्हणायला जात नाही, तो कुठं हातात झेंडे घेऊन मशिदीवर उड्या मारत नाही. त्याच्या दृष्टीनं सारं जग ही अशी एक गोष्ट आहे जी सर्वांची आहे, ती फक्त त्याच्या एकट्याची नाही आहे. सनातनी हिंदू या गोष्टीचा विचारच करत नाही. त्यांना हे सारं का बरं हवं आहे? त्यांना फक्त सत्ता काबीज करायची असते. सत्तेसाठी त्यांना धर्म वापरायचा आहे. त्यांना धर्माचं काही पडलेलं नाही, धर्मातल्या गोष्टीचं काही पडलेलं नाही, धर्मातल्या चांगल्या गोष्टीचं अजिबातच पडलेलं नाही. या हिंदू लोकांचं काही पडलेलं नाही. त्यांना फक्त सत्ता पाहिजे. ते सत्ता जोवर मिळते आहे तोवर ते वापर करून घेतील. ज्या दिवशी सत्ता मिळाली त्या दिवशी विसरून जाते. आता तुम्ही सनातन हिंदू आहात की धार्मिक हिंदू आहात हे तुम्ही ठरवायचं आहे. ठरवा, वेळ आली आहे ठरवण्याची आणि लढण्याची देखील. धन्यवाद.